मागील महिन्यामध्ये gadhinglaj नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीचं बिगुल वाजलेलं होतं आणि 10 तारखेपासून फॉर्म भरायला चालू झालेले होते. 17 तारखेपर्यंत या फॉर्म भरण्याची मुदत होती. त्यानंतर 21 तारखेला माघार होती आणि 26 तारखेला पॅनल रचना झाली आणि 27 तारखेपासून हा खऱ्या अर्थाने प्रचार चालू झालेला होता. 26 तारखेला जी पॅनल रचना झाली त्यामध्ये राष्ट्रवादी आणि मनसे एकत्रित येऊन राष्ट्रवादीचं एक पॅनल बनवण्यात आलं. याचं नेतृत्व जे होतं ते मंत्री हसन मुश्रीफ करत होते आणि त्यांच्या विरोधामध्ये महायुतीचं पॅनल हे निवडणूक रिंगणामध्ये उतरलेलं होतं. त्यामध्ये भाजपा, शिवसेना, जनसुराज आणि जनता दल हे चार पक्ष एकत्रित येऊन महायुती त्यांनी घडवलेली होती आणि महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये रणशिंग उठवलेलं होतं. तर आपण पाहिलं तर 27 तारखेपासून अगदी 1 तारखेपर्यंत ह्या प्रचाराची रणधुमाळी चाललेली होती. प्रचार फेऱ्या होत्या, कोपरा सभा होत्या, अनेक मोठमोठ्या सभा इथे घेण्यात आल्या. यासाठी आपण पाहिलं तर महायुतीकडून चंद्रकांत दादा पाटील हे निवडणूक रिंगणात आलेले होते, धनंजय महाडिक आलेले होते, विनय कोरे आलेले होते. त्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महायुतीच्या बाजूने प्रचार केला. त्यानंतर राष्ट्रवादीकडून या प्रचारादरम्यान आपण पाहिलं की मंत्री मुश्रीफ यांनी अकेला हा किल्ला लढवला आणि एकट्यानेच ह्या सर्व सभा असतील किंवा कोपरा सभा असतील याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि अशा पद्धतीने महायुती विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली. आणि त्यानंतर 2 तारखेला हे मतदान घेण्यात आलं. 2 तारखेला मतदान केल्यानंतर 3 तारखेला निकाल होता, पण काही कारणास्तव हा निकाल पुढे ढकलण्यात आला आणि हा जो निकाल आहे हा निकाल जो आहे हा उद्या होणार आहे. उद्या होणार असल्या कारणाने गडहिंग्लजकरांच्या मध्ये जी निकालाच्या दरम्यान जो मोठा गॅप होता त्या दरम्यान अनेक तर्कवितर्क लढवण्यात आलेले होते, अनेक पैजा लावण्यात आलेल्या होत्या. तर किंवा जनता दल, जनसुराज, शिवसेना, भाजपा ही जे महायुतीचं पॅनल होतं ते पॅनलच्या काही लोक जे आहेत हे म्हणत होते की आपली महायुती बसणार. त्यानंतर राष्ट्रवादीचे जे आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत ते बोलतात की आपली पॅनल बसणार. लोकांच्या मध्ये काही चर्चा ह्या घडून येत होत्या. त्यामुळे अनेक जणांना उत्सुकता लागलेली आहे की नेमकं कोणाचा झेंडा फडकवणार आहे आणि ती वेळ ही उद्या आलेली आहे. काही अवघे तास उरलेले आहेत निकाल लागण्यासाठी. गुलाल कोणाला लावणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागत आहे. तर आपण पाहिलं तर एकीकडे मंत्री हसन मुश्रीफ यांचं पॅनल होता, तर दुसरीकडे आपण पाहिलं तर चंद्रकांत दादा, जनसुराजचे विनय कोरे, त्यानंतर जनता दलाच्या स्वाती कोरी, त्यानंतर प्रकाश आबिटकर अशी हे एक महायुतीचं पॅनल होतं आणि राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ एकीकडे होते. महायुती विरुद्ध राष्ट्रवादी असा आमने सामना हा झालेला होता. त्यानंतर नगराध्यक्ष पदावरून अनेक तर्कवितर्क लढवले जाते. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण निवडून येतील यासाठी सुद्धा पैजा लावल्या जात आहेत आणि एकंदरीतच निवडणूक ही पाहिली तर महायुती विरुद्ध राष्ट्रवादी अशी अत्यंत चुरशीची झालेली होती. एकतर्फी निवडणूक वाटणारी ही चुरशीची झालेली होती. आणि आपण पाहिलं की प्रभाग 3च्या प्रचारात आलेले मंत्री हसन मुश्रीफ यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून एक हाती सत्ता मिळेल असा देखील निकालाआधी विश्वास व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आणखीनच उत्सुकता ही लोकांच्या मध्ये वाढलेली आहे. तेव्हा उद्या नेमकं काय होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, आपण या लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून अनेक या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या घडणाऱ्या घडामोडी होत्या, त्या राजकीय घडामोडी होत्या, त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर उद्या देखील आपण अशाच या निवडणुकीच्या अनुषंगाने निकालाच्या अपडेट ह्या पोहोचवणार आहोत. तेव्हा आपल्याला काय वाटतं, जरी अनेक तर्कवितर्क लढवले जात असतील, काही तास शिल्लक असतील, उद्या जरी निकाल लागणार असला तरी आपल्याला काय वाटतं, gadhinglaj नगरपालिकेवर कोणाची सत्ता येईल आपल्याला वाटतं, महायुतीची सत्ता येईल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, जे की मंत्री मुश्रीफ यांच्या नेतृत्वात हे पॅनेल होतं, तर आपल्याला काय वाटतं आपल्या या लाईव्ह टुडे मराठीच्या या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि उद्याच्या निकालाचे अपडेट पाहण्यासाठी लाईव्ह टुडे मराठीच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्या आपण सकाळी 9 वाजल्यापासून या पॅव्हिलियनच्या हॉलला लाईव्ह येतोय. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गडहिंग्लजहून live today marathi Nitin more.